नमस्कार, मटेरामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण निमास्त्रबद्दल माहिती घेणार आहोत. तर निमास्त्र हे प- जे आपले शोषक कीटक असतात, म्हणजे सकिंग पेस्ट, जसे असतात मिली मिलीबग्स म्हणजेच पिठ्ठ्या ढेकून इत्यादी जे कीटक असतात त्यांना नियंत्रित करण्यासाठी उपयोगी येते. तर हे जे निमास्त्र आहे ते बनवण्यासाठी आपल्याला काही साहित्य लागतं. तर ते साहित्य आहे पाच किलो कडुलिंबाचा पाला, त्यानंतर आपल्याला लागणार आहे पाच लिटर गोमूत्र, दोन किलो शेण, त्यानंतर सुती कापड, प्लास्टिकचं कंटेनर किंवा मातीचे भांडे आणि खलबत्ता. तर हे निमास्त्र बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला जी कडुलिंबाची पाने आहेत ती आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ही कडुलिंबाची बारीक केलेली पाने शेण आणि गोमूत्रामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हे द्रावण गाळून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला हे द्रावण दोन दिवस आंबायला ठेवायचे आहे. तर ते हे आंब आंबवताना आपल्याला दिवसातून दोनदा हे मिश्रण ढवळून घ्यायचे आहे. त्यानंतर आप आपल्याला हे द्रावण सुती कापडाने गाळून घ्यायचे आहे आणि त्यानंतर जेव्हा आपण हे द्रावण पाण्यासोबत सोबत पातळ करतो तेव्हा हे द्रावण आपले वापरण्यासाठी तयार आहे. तर ह्या द्रावणाला आपण यूज कसं करायचं, तर हे जे निमास्त्र आहे त्याला यूज करायसाठी आपण शंभर लिटर पाण्यामध्ये निमास्त्र घेऊन हे आपण पिकांवर स्प्रे करू शकतो. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. अजून असे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी Materra चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, निरोगी माती फायद्याची शेती.